नमस्ते. आपण पाहतोय आपल्या जुन्नर तालुक्यातील बोरी गावामध्ये हे ज्येष्ठ व्यक्तिमत्व रघुनाथजी भागवत. आपण आज यांच्या कुटुंबाला भेट दिली, आज यांच्या घरी आलो आहे, बाबांना भेटायला आलो आहे. आणि भेटायला विशेष कारण असे की आपण पाहतोय की इथं आपल्याला बैलगाडी दिसतीये, काही आवतं दिसतात, पाबार दिसते, कुळव दिसतोय, नांगर दिसतोय. हे सगळं घडवण्याची कला ह्या बाबांनी साकारली. वय वर्ष सत्याहत्तर आणि आजहीपर्यंत बाबा अत्यंत चांगल्या पद्धतीने अशा लाकडी, जे खरं तर आता दुर्मिळ झालं आहे, प्रत्येक पहिलं प्रत्येक घरोघरी आपल्याला यावतं दिसायची, बैलगाड्या दिसायच्या, परंतु आज हे सगळं दुर्मिळ झालं आहे. त्याच्यामुळं ह्या बाबांनी जी परंपरा जपून ठेवली, आज बोरी गावच नाही तर परिसरात ज्यावेळेस बैलगाडी बनवायची किंवा आवतं बनवायची, निश्चितपणे बाबांकडे लोक येत असतात. बाबांनी अनेकांना त्या ठिकाणी या अशा गाड्या आणि आवतं बनवून दिलेत. त्यांना पर्यटनाच्या माध्यमातून, पर्यटन वा वारसाच्या माध्यमातून बोरी गावाने त्यांचा त्या ठिकाणी सन्मानपत्र देऊन त्यांचा सन्मान पण केलेला आहे. गावच्या वतीने त्यांचा सन्मान पण झाला आहे. परंतु सांगायचा मुद्दा हाच आहे की आपल्या सर्वसामान्य कुटुंबातील खऱ्या अर्थानं बाबांचा जर तुम्ही पाहिलं, बाबा पूर्णपणे त्यांचं शरीर पण वाकलं आहे, पण शरीर जरी वाकलं असलं परंतु कला त्यांची वाकली नाही. कला आजही जिवंत आहे. आजही आपण जरी बोरी गावामध्ये आला आणि कुणाला जरी विचारलं बैलगाडे बनवणारे जे बाबा आहेत, भागवतजी बाबा, कोणी तुम्हाला इथं घरी आणून सोडेल. आज बाबांनी ती कला जपत असताना आपण पाहतोय की अत्यंत चांगल्या पद्धतीने इथं प्रत्येक गोष्ट तुम्ही खरं तर पाहू शकता. बैलगाडीपासून पाबारे, कुळवे, नांगरे, जुकाटे या सगळ्याच गोष्टी आवता असेल, या सगळ्या गोष्टी बाबांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी कला आपली दाखवली. आणि निश्चितपणे बाबांनी ही लाकडी कला सादर करत असताना प्रत्येक गोष्ट बारकाईने, म्हणजे तुम्ही प्रत्येक गोष्ट जर इथं अनुभवली तर प्रत्येक गोष्ट या ठिकाणी आपण पाहतोय की सगळं डिझायनिंग असेल किंवा बारकावे असेल, निश्चितपणे बाबांनी ते जपलेत. माझी सर्वांना हीच विनंती असेल की आपण अनेक वेळा लग्नांमध्ये जातो, अनेक कार्यक्रमांना जातो, काहीतरी भेटवस्तू देत असतो. निश्चितपणे जर या अशी आगळी वेगळी आणि दुर्मिळ जर भेटवस्तू कोणाला द्यायची असेल तर तुम्ही निश्चितपणे बोरी गावामधील या भागवत बाबांना संपर्क साधा.
बाबांची कला अत्यंत पाहण्यासारखी आहे आणि खरोखर ही भेटवस्तू दुर्मिळ जी भेटवस्तू आहे निश्चितपणे देण्यासारखी आहे. त्याच्यामुळं बोरी गावामध्ये येऊन भागवत बाबांना तुम्ही निश्चितपणे या ठिकाणी भेटा. बाबांचा या ठिकाणी आम्ही मोबाईल नंबर पण तुम्हाला शेअर करतो. जर कुणाला जर ही बैलगाडी तयार करायची असेल किंवा ही जी अवजार आपण पाहिली ही जर तयार करायची असेल तर निश्चितपणे तुम्ही भागवत बाबांशी या ठिकाणी संपर्क साधा. धन्यवाद.
नमस्कार, मी बाबांची नात आहे. माझं शिक्षण डी फार्म झालेलं आहे. तर बाबांचा number seven eight two two eight two three eight six three हा आहे. नमस्कार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.